एक 10 रुपयापर्यंत आपल्याकडे अगरबत्त्या चालू होतात.
अच्छा, 10 रुपयापासून सुरुवात आहे.
10 रुपयापासून.
अरे वा,
म्हणजे आपण गणपतीला एखाद्याच्या घरी पाया पडायला जातो, त्यासाठी ही agarbatti तुम्हाला पुरेपूर वापर कर.
बरोबर.
हा गणपतीचा सगळा स्टॉक आहे.
बर, शिमगा.
गणपती, दिवाळी, आपला शिमगा, त्याच्यासाठी तुम्ही ह्या अगरबत्त्या बिंदास्त वापरू शकता. तुम्हाला बॉक्स दिसतोय सगळा, तो गणपती स्पेशल agarbatti.
अच्छा,
ह्या अगरबत्त्यांचं किंवा ह्या कंपन्यांची अशी खासियत आहे की गणपती विसर्जन झालं की ह्या कंपन्या अगरबत्त्या काढत नाहीत, कारण ज्या ज्या लोकांनी नेली त्या त्या लोकांनी त्याची ॲडव्हर्टाईज केली आणि मला तशा ऑर्डर मिळाल्या.
हा, बरोबर. अरे वा, सूर्य.
तुम्ही 10 अगरबत्त्या वेगवेगळ्या लावा आणि ही agarbatti एक लावा. हा धूपकप तुम्ही तुमच्या वयस्कर लोकांसमोर द्या किंवा लहान मुलांजवळ जरी लावला तरी ह्या धुराचा त्रास कोणालाही होत नाही.
अरे वा, किती वेळ चालतात या?
ह्या लॉंग स्टिक ज्या सगळे फ्लेवर आहेत त्या साधारणतः एक 3 तास ते 3.5 तासापर्यंत ह्या लॉंग स्टिक चालतात आणि याची प्राइस 10-10 रुपये आहे, जास्त काही नाही.
3.5 तास. नमस्कार मंडळी, कोकणातल्या आणखीन एका व्हिडिओमध्ये मी संदेश आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मंडळी, आत्ता मी आलो आहे देवरुखला. खरं तर काही काम होतं. काम झाल्याच्या नंतर आमच्याच गावातले सुर्वे म्हणून आहेत, आमचे मित्र आहेत, त्यांचं अगरबत्तीचं इकडे शॉप आहे, दुकान आहे किंवा त्यांनी नवीन व्यवसाय सुरू केलाय. konkan sanskruti YouTube चॅनलच्या माध्यमातून कोकणातल्या व्यावसायिकांना आपण नेहमीच आपल्या चॅनलवरती दाखवतो. त्यांनी अगरबत्तीचा नवीन व्यवसाय केलाय, त्यांना शुभेच्छाही द्यायला जाऊया. त्याचबरोबर त्यांच्याकडे कुठल्या कुठल्या अगरबत्त्या आहेत ते देखील आपण या व्हिडिओमध्ये दाखवूया. तर चला मंडळी, व्हिडिओला सुरुवात करूया. तर मंडळी, हा आहे देवरुख ST depot. इकडेच पाठीमागे श्री दत्तांचं मंदिर आहे आणि इथून आता आपण आपल्या मित्राच्या शॉपवरती जातोय. चला, हे बघा, ही देवरुख बाजारपेठ. इथूनच आपण बाजूलाच असलेल्या रिक्षा स्टँड जवळून आतमध्ये जाणार आहोत. मंडळी, इथं आहे बाजूला रिक्षा स्टँड आणि थोडं पुढे गेलं की छत्रपती शिवाजी महाराज चौक. आणि हा बघा, इथून असं आतमध्ये जाणार ST stand पासून आल्याच्या नंतर इथे आतमध्ये हा रस्ता जातो आणि थोडं हार्डली 2 मिनिटाच्या अंतरावरती आपले सुर्वे जे आहेत त्यांचं अगरबत्तीचं शॉप आहे. तर मंडळी, आत्ता आपण येऊन पोचलो आहे आपले जे मित्र आहेत त्यांच्या शॉपवरती. नमस्कार.
नमस्कार,
खरं तर पहिलं तुम्हाला शुभेच्छा, कारण तुम्ही गावाकडे राहून कुठला तरी व्यवसाय सुरू केलाय.
धन्यवाद.
बरं, आमच्या व्ह्युअरना तुमची ओळख सांगा.
नमस्कार, माझं नाव सागर मनोहर सुर्वे, माझं गाव तुरळ, मराठवाडीमध्ये, म्हणजे माझी वाडी मराठवाडी. मी तिथून मराठवाडीतून आपल्या तुरळ गावातून मी इथे देवरुखमध्ये गेले 2-2.5 वर्ष हा आपला अगरबत्तीचा व्यवसाय करतोय. गेले आता आपल्या 2 शाखा झालेल्या आहेत ह्या 2.5 वर्षामध्ये, देवरुखमध्ये आणि साडवलीमध्ये.
बरोबर.
तर सगळे प्रोडक्ट, agarbatti असेल, धूप असेल, कापूर असेल, लोबान, ऊद, कपधूप असतील, ओल्या स्टिक असतील, लॉंग स्टिक असतील, गोमूत्र, गंगाजल, अशा विविध प्रकारचे भरपूर व्हरायटीज आपल्याकडं अवेलेबल आहेत.
चला, आता एवढ्या सगळ्या भावाने ज्या काही व्हरायटी सांगितल्यात पूजेचं साहित्यापासून सगळ्या काही गोष्टी, त्या आपण यांच्याकडून बघून घेऊया आणि समजून घेऊया. सागर भाऊ, काय दाखवताय आता? कुठल्या अगरबत्तीपासून सुरुवात करताय?
तुम्हाला दाखवतो पहिल्यांदा एक 10 रुपयापर्यंत आपल्याकडे अगरबत्त्या चालू होतात.
अच्छा, 10 रुपयापासून सुरुवात आहे.
10 रुपयापासून.
अरे वा,
हे आपल्याला युवराज अभिमान म्हणून जी कंपनी आहे त्याच्या युवराज आहेत, लालचंदन आहे, एक BIC म्हणून कंपनी आहे त्याची ही शिवम म्हणून अगरबत्ती आहे.
हा, बरोबर.
त्याच्यामध्ये पण भरपूर प्रकार, भरपूर व्हरायटीज आहेत. एक ही जनक फ्लोरा, म्हणजे ही 10 रुपयामध्ये तुम्हाला मसाला काडी मिळून जाते, म्हणजे जनक फ्लोरा म्हणून ही अगरबत्ती आहे.
अच्छा, अरे वा.
त्यामध्ये अजून तुम्हाला एक 15 रुपयाची एक स्टिक आहे. म्हणजे आपण गणपतीला एखाद्याच्या घरी पाया पडायला जातो त्यासाठी ही अगरबत्ती तुम्हाला पुरेपूर वापर करू शकतो.
बरोबर बरोबर. गावाकडे आपण जातो नातेवाईकांकडे तेव्हा हे असा बॉक्स घेऊन जाऊ शकतो.
हा, तेव्हा ह्या 15 रुपयाच्या अगरबत्त्या घेऊन लोक जाऊ शकतात.
अरे वा, खूप सुंदर.
असं त्याच्यामध्ये त्यांनी पॅकिंग जरा युनिक केलंय.
बरोबर
त्याच्यामध्ये 80 रुपयाचे आहेत, तुम्हाला दाखवतो मी.
बरोबर
हे जे पुडे आहेत जे पाव किलो मध्ये येतात आणि हे प्रीमियम आहेत, नुसते 100 रुपयाचे पुडे आहेत म्हणून त्याला सुगंध नाही अशातला काही विषय नाही.
बरोबर बरोबर. हे सेंटेड आहेत की मसाला?
आणि सेंटेड काडी आहे, ब्राऊन काडीमध्ये ही येते सेंटेड काडी.
बरोबर बरोबर.
ह्याच्यामध्ये भरपूर फ्लेवर आहेत. जवळजवळ माझ्याकडे आता 100 ते 120 पर्यंत फ्लेवर उपलब्ध आहेत, वेगवेगळे सुगंधवाले.
अच्छा, वेगवेगळे सुगंध अवेलेबल आहेत.
त्याच्यामध्ये मोगरा, चंपा किंवा स्वीटमध्ये काही जण वास येतात, बखूर आहे, हिना आहे, असे भरपूर प्रकार इथे तुम्हाला मिळून जातील.
बरोबर बरोबर
त्यानंतर मसाला काडी तुम्हाला सांगतो. मसाला काडीमध्ये पण दोन प्रकार येतात, एक ओला मसाला आणि सुका मसाला.
बरोबर. अच्छा, असं पण असतं.
हो, दोन प्रकार येतात. त्याच्यामध्ये तुम्हाला दाखवतो मी. आता ही एक सिद्धी सुगंध ही जी कंपनी आहे, सिद्धी सुगंध, त्या कंपनीचं सध्या मी काम इथे करतोय.
अच्छा अच्छा. अरे वा
आणि त्या कंपनीचे ही जी अगरबत्ती आहे, मसाला काडी आहे, ही बघा.
वा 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 वा, झकास.
आणि ही सुका मसाला बोलतो आपण, म्हणजे हा मसाला आहे ना पडत नाही, तुम्ही किती काही करा, फक्त हाताला लागतो.
हा, बरोबर.
सुका मसाला येतो. आणि ओला मसालामध्ये हे प्रकार येतात, म्हणजे हा ओला मसाला, पूर्ण काडी ही ओली असते.
अच्छा अच्छा. आटले.
लोकांचा गैरसमज असतो की ही काडी ओली आहे, पेटेल की नाही, वीज नाही, मध्ये काय विजू शकते काय, तसा काही विषय नसतो. ही काडी तुम्हाला, आणि ह्या काडीचं महत्व काय की 1 ते 1.5 तास ही काडी तुमची जळत राहणार.
अच्छा, ओला.
मसाला काडीमध्ये व्हरायटीज आपल्याकडं 100 रुपयापासून आहे.
अच्छा
मग तुम्हाला दाखवतो, ही केशर चंदन म्हणून आहे.
अच्छा.
100 रुपयामध्ये मसाला काडी शक्यतो कुठे मिळताना कठीणच आहे. मुंबईसारख्या, पुण्यासारख्या ठिकाणी होलसेल दरामध्ये तुम्हाला मिळू शकते, पण गावाकडे आपण 100 रुपयाला मसाला काडी चालू केलेली आहे.
अरे वा. बरोबर
हा प्रकार झाला मसाला काडीचं तुम्हाला सांगितलं. म्हणजे ही कमीत कमी रेंज आपली 100, म्हणजे मसाला काडी 100, 10 रुपये, 15 रुपये.
बरोबर
त्यानंतर आपल्याकडे अजून एक काही प्रोडक्ट आहेत.
बरोबर.
निखिल कंपनीच्या ह्या अगरबत्त्या आहेत, ह्या 50 ग्रॅममध्ये हे पॅकेट येतात.
हा, बरोबर
तुम्ही बघू शकता ह्या साईडला 50 ग्रॅममध्ये हे पॅकेट येतात.
बरोबर.
आणि ही सगळी रेंज जवळजवळ 160 ते 170 मध्ये येतात.
अच्छा, ही पूर्ण रेंज.
हा, ही पूर्ण रेंज 160 170च्या रेंजमध्ये ही अगरबत्ती येते.
अच्छा
आणि ही प्रीमियम मसाला म्हणजे इथे दिलेला आहे बघा, प्रीमियम मसाला अगरबत्ती, मसाला अगरबत्ती.
अच्छा, प्रीमियम मसाला agarbatti.
आणि ही खास गणपतीसाठीच लोक यूज करतात, रेग्युलरसाठी ही अगरबत्ती कोणीच नेत नाही.
बरोबर.
खास गणपतीसाठी ह्या अगरबत्त्या कंपन्या करतात. त्याच्यामध्ये प्रभुदर्शन आहे, आराध्या म्हणून आहे, कस्तुरी, रॉयल गोल्ड म्हणून आहे, सायकल ब्रँडच्या अगरबत्त्या आहेत, वुड्स आहे, दसरा आहे, हेरिटेज सिरीज आहे, असे भरपूर प्रकार आहेत.
अच्छा अच्छा. अरे वा.
ही जी आपली लाईन दिसते तुम्हाला, ही सिद्धी कंपनी, मी मागाशी बोललो तुम्हाला, सिद्धी कंपनीचं मी काम करतो.
हा,
तर ही सगळी लाईन सिद्धी सुगंध नावाची जी कंपनी आहे बँगलोरची, साई फ्लोरा, शुभबेला, ही कैलास शिवलोक, अयोध्या, समर्थ हिना, चतुर्थी, साई वुड्स.
बरोबर. अच्छा, साई फ्लोरा, शुभबेला.
आणि ही सगळी वरची सिरीज तुम्हाला दिसते ती लॅक्झी म्हणून एक त्यांचं ब्रँड आहे.
अच्छा.
म्हणजे त्याच्यामध्ये फ्लेवर भरपूर आहेत. सँडल आहे, हिना आहे किंवा मस्कमध्ये आहे, गुलाब गुलाब म्हणून एक फ्लेवर आहे.
अच्छा. बरोबर.
आणि ह्या सगळ्या अगरबत्त्या तुम्हाला एक 250 ते 300च्या रेंजमध्ये उपलब्ध आहेत आपल्याकडे, एवढ्या कमीमध्ये.
एवढ्या कमीमध्ये? अच्छा, म्हणजे त्याचे पॅकेट्स, पूर्ण बॉक्स कितीला आहे?
नाही नाही, पॅकेट आहेत आतमध्ये आहेत ना, एक 50-50 ग्रॅमचे पॅकेट आहेत.
हां. पॅकेट आहे, पण ते प्रीमियम अगरबत्त्या.
पॅकेट आहेत फक्त प्रीमियम अगरबत्त्या फक्त गणपतीसाठी.
बरोबर.
रेग्युलर यूजसाठी आपल्याला 100, 150, 200च्या रेंजमध्ये आहेतच, पण हा गणपतीचा सगळा स्टॉक आहे.
म्हणजे बरोबर, म्हणजे सणाला ह्या अगरबत्त्या नक्कीच,
सणाला ह्या अगरबत्त्या तुम्ही नक्की म्हणजे घेऊन जाऊ शकता.
इवन दिवाळी असू दे, नवरात्री असू दे, शिमगा.
हो, नवरात्र, गणपती, दिवाळी, आपला शिमगा, त्याच्यासाठी तुम्ही ह्या अगरबत्त्या बिंदास्त वापरू शकता.
बरोबर.
आणि ह्या अगरबत्तीची क्वालिटी अशी आहे की ही agarbatti मध्ये विजणार नाही, हिचा स्मेल जसा आहे तसाच येणार.
सुगंध किती वेळ दरवळत राहतो?
सुगंध ह्या अगरबत्तीच्या सगळ्या ज्या ह्या अगरबत्त्या दिसत आहेत त्याचा सुगंध agarbatti विजल्यानंतर पण तास ते दीड एक तास किंवा दीड तास तुमचा हा दरवळत राहणार.
हा. अरे वा.
जर बंद रूममध्ये agarbatti असेल तर तुम्हाला सकाळी लावलेली अगरबत्तीचा वास तुम्हाला संध्याकाळी येणार.
अरे वा, सुरेख.
आता ही जी कैलास शिवलोक म्हणून agarbatti आहे, ही एवढी जबरदस्त agarbatti आहे कैलास शिवलोक, की या अगरबत्तीमुळे सध्या ह्या 2-2.5 वर्षामध्ये सुर्वे अगरबत्तीचा ब्रँड इथं मी ह्या 2.5 वर्षामध्ये तयार केलेला आहे.
हा. हा. अच्छा.
एवढी छान agarbatti शिवलोक, कैलास शिवलोक, सिद्धी कंपनीची.
शिवलोक, कैलास शिवलोक, सिद्धी कंपनीचे. अरे वा, सुरेख.
अशा या अगरबत्त्या आपल्याकडे आहेत.
डी बरोबर.
त्यानंतर आपल्याकडे दुसरी एक रेंज आहे, एक 500 रुपये, 600 रुपये पाव किलोमध्ये, ती तुम्हाला दाखवतो.
बरोबर.
हा जो तुम्हाला बॉक्स दिसतोय सगळा, तो गणपती स्पेशल agarbatti आहे.
अच्छा. अच्छा.
म्हणजे ह्या अगरबत्त्यांचं किंवा ह्या कंपन्यांची अशी खासियत आहे की गणपती विसर्जन झालं की ह्या कंपन्या अगरबत्त्या काढत नाहीत.
हा. काय म्हणताय?
हो, म्हणजे त्या अगरबत्त्यामध्ये येतात आणि ह्या बँगलोरच्या कंपन्या आहेत, ही ना मुंबईत बनत ना पुण्यात बनत किंवा ना गावाला कुठे बनत.
अरे वा. अच्छा. अच्छा.
आणि सगळ्या ह्या मसाला काड्या आहेत. ही श्री पंढरपूर म्हणून एक येते, त्याच्यामध्ये ही मंगलदीप नावाची येते, पूर्ण गुलाबी कलरची काडी आहे, पूर्ण गुलाबी कलरची काडी.
अरे वा. अरे वा, सुरेख. अरे वा.
एक मंगलदीप म्हणून आहे, एक ही साई फ्लोरा म्हणून आहे,
अरे वा, सुरेख.
आणि त्याच्यामध्ये अजून एक आहे, एक वैष्णवी म्हणून बँगलोर. म्हणजे हे सगळे बँगलोरचे प्रोडक्ट आहेत आपल्याकडे.
आणि सुगंध पण त्याचा एक वेगळाच येतो, माइल्ड आहे पण तो
सुगंध पण नाही नाही माइल्ड आहे आणि मनाला असा थंडावा देणार आहे, मन प्रसन्न करणारा हा सुगंध आहे.
थंडावा देणार आहे.
म्हणजे एक काडी लावल्यानंतर बाहेरचा माणूस जर घरात आला तर तो बोलणार की ही agarbatti कुठून आणली.
बरोबर, नक्कीच. अरे वा.
एवढी आपण ह्या अगरबत्तीची गॅरंटी देतो. प्लस दुसरी गॅरंटी मी लोकांना अशी देतो की agarbatti घरात जाऊन विजली, फोडलेला पुडा रिटर्न घेऊन यायचं.
हा. बरोबर.
मी तुम्हाला कुठलीही अगरबत्तीचा दुकानदार तुम्हाला फोडलेला पुडा रिटर्न घेतच नाही.
बरं.
तशी पण सुद्धा मी इकडे हे स्कीम चालू केलेली आहे. आपल्याकडे ही एक नवीन ह्या वर्षी लॉन्च झाली agarbatti, रॉयल टच म्हणून ह्या अगरबत्तीचं नाव आहे.
अच्छा.
ही 700 रुपये पाव किलो agarbatti, 700 रुपये पाव किलो agarbatti आहे.
700 रुपये.
रॉयल टच म्हणून. आणि ही agarbatti जे घेऊन जातात, आता ही agarbatti मी गेल्या वर्षी आणली होती 1 ते 2 किलो, या वर्षी मी ही agarbatti 10 किलो आणली, कारण ज्या ज्या लोकांनी नेली त्या त्या लोकांनी त्याची ॲडव्हर्टाईज केली आणि मला तशा ऑर्डर मिळाल्या.
हा, बरोबर बरोबर. अरे वा, सुरेख सुरेख.
दुसरी agarbatti, होय होय होय, लोकांपर्यंत केलेलं आहे.
म्हणजे माउथ पब्लिसिटीने लोकांपर्यंत हळूहळू अगरबत्त्या पोहोचतायत तुमच्या. बरोबर
दुसरी agarbatti एक ही आहे रामा स्पेशल. बरं, ह्या अगरबत्तीवर ना कुठलं ब्रँडिंग आहे ना स्टिकर आहे ना काय, फक्त एक त्यांनी बॉक्स दिलाय रामा स्पेशल.
बरोबर. अच्छा,
ह्या अगरबत्तीची किंमत आहे पाव किलो 1000 रुपये, पाव किलो 1000 रुपये.
पाव किलो 1000. बापरे, काय खासियत आहेत?
तुम्ही 10 सांगतो, तुम्ही 10 अगरबत्त्या वेगवेगळ्या लावा आणि ही agarbatti एक लावा, तुम्हाला त्या 10 अगरबत्तीचा वास येणार नाही, पण ह्या अगरबत्तीचा तुम्हाला वास 100% येणार.
अच्छा, अरे वा.
ही त्याची खासियत आहे. आणि डार्क वास बिलकुल नाहीये, स्वीटमध्ये वास येतो पण मनाला शांती करणारा हा वास आहे.
अच्छा अच्छा, एक वेगळा सुगंध आहे.
वेगळा सुगंध आहे, वेगळा सुगंध आहे. म्हणजे मी सुगंध सांगण्यापेक्षा लोकांनी इथे यावं, घेऊन जावं. दुसरी गोष्ट, ही agarbatti 1000 रुपयाची जरी असेल तरी मी लूजमध्ये आम्ही देतो. इथे तुम्ही वजन काटा बघू शकता की बाबा 1000 रुपये घालवण्यापेक्षा 50 ग्रॅम 100 ग्रॅम किती तुम्हाला पाहिजे असेल तशी पण ही agarbatti मी तुम्हाला पॅक करून देतो.
बरोबर बरोबर. ज्यांना हवी आहे त्यांनी सॅम्पल म्हणून एक 50 ग्राम वगैरे नेऊ शकता आणि त्यांना जर लागलीच तर ते पूर्ण बॉक्स घेऊन जाऊ शकता.
म्हणजे एक हो हो नेऊ शकतो. तर बॉक्स आपल्याकडे अवेलेबल आहे.
अरे वा, खूप सुंदर.
आता तुम्हाला मी हे सगळं दाखवलं, ते अगरबत्तीचं दाखवलं. आता आपल्याकडे धूपस्टिकचे जे प्रकार आहेत, म्हणजे धूपस्टिक, धूपकप, ओले धूप, सुके धूप, ते तुम्हाला मी दाखवतो.
बरोबर.
हा बघा, हा जो रॅक आहे हा सगळा धूपस्टिकचा रॅक आहे.
अच्छा
त्याच्यामध्ये फ्लेवर्स भरपूर आहेत. म्हणजे किंमत आता हा एक कस्तुरी म्हणून आहे फॉरेस्ट कंपनीचा, तो फक्त 15 रुपये, फक्त 15 रुपयाची ती धूपस्टिक आहे.
अच्छा, अरे वा. अच्छा, हे 15 रुपयाची.
हो, फक्त 15 रुपयाची धूपस्टिक.
अरे वा.
त्याच्यामध्ये एक सांब्राणी म्हणून येतो, नॅचरल हा धूपस्टिक आहे झेड ब्लॅक कंपनीचा, तो सांब्राणी धूप प्रसिद्ध आहे, प्रसिद्ध आहे.
अच्छा, सांब्राणी धूप प्रसिद्ध आहे. सांब्राणी धूप प्रसिद्ध आहे.
आणि आपल्या गावाकडची लोक संध्याकाळच्या वेळेला खास करून मच्छर agarbatti नेण्यापेक्षा हे धूप जास्त नेतात, कारण त्याला सुगंध पण छान आहे आणि मच्छर पण त्याला राहत नाही.
बरोबर. अच्छा, त्याचाही फायदा आहे का? अरे वा.
असा हा धूपचा प्रकार आहे. मगाशी जेवढं मी तुम्हाला सगळं दाखवलं ते agarbatti संदर्भात दाखवलं.
बरोबर.
आता मी तुम्हाला धुपाचे काही प्रोडक्ट दाखवतो.
अरे वा.
त्याच्यामध्ये आपल्याला एक 30 रुपये, 30 रुपये ते 90 रुपयापर्यंत अशा आपल्याकडे धूपस्टिक अवेलेबल आहेत. मग त्याच्यामध्ये ओले धूपस्टिक आहेत, सुके धूपस्टिक आहेत, हे प्रकार आहेत त्याच्यामध्ये.
बरोबर बरोबर.
त्याच्यामध्ये लोबांचा एक प्रकार आहे, त्याच्यामध्ये ऊद म्हणून वापरतो आपण, त्या उदाचा प्रकार आहे, अगर ऊद म्हणून आहे.
अच्छा अच्छा
DC कंपनीची ही धूपस्टिक आहे आणि छान आहे.
अच्छा
त्याच्यामध्ये अजून सांगतो तुम्हाला, ही धूप पावडर येते.
अच्छा, धूप पावडर पण येते.
हा धूप पावडर येते, म्हणजे आपण संध्याकाळच्या वेळेला जे निखारे धुपारत दाखवतो लोक देवासमोर, जे धूप खडा वगैरे आपण टाकतो, हा खडा, तर त्याच्यामध्ये ही धूप पावडर सुद्धा टाकली तरी पण सुगंध सगळ्या घरभर पसरतो.
बरोबर. हा, बरोबर. अरे वा, सुरेख.
त्याच्यामध्ये फ्लेवर्स भरपूर आहेत, म्हणजे चंदनाचा फ्लेवर आहे, एक फुलांचा फ्लेवर आहे, एक पानाडियो म्हणून आहे, त्याच्यामध्ये फ्लेवर्स भरपूर आहेत.
अच्छा,
आता ही एक धूपस्टिक आहे आपल्याकडे, पंचरत्नमची वैष्णवी कंपनीची जी सिद्धी सुगंध जे काम करतो मी त्याची. आणि ही धूपस्टिक अशी आहे की इथे दिलेलं आहे बघा, 2 तास बर्निंग, म्हणजे ही 2 तास धूपस्टिक जळत राहणार.
बरोबर. अरे वा.
अगरबत्ती तर जळतातच आपल्या 2 तास, 3 तास, 4 तास, ज्या गणपती स्पेशल आहेत त्या, पण ह्या धूपस्टिक पण जळत राहतात.
बरोबर.
आता हा झाला धूपस्टिकचा प्रकार. तुम्हाला कप धूप दाखवतो.
बरोबर.
कप धूप मध्ये पण भरपूर फ्लेवर आहे. कप धूप म्हणजे तुम्हाला हा गणपतीला जे आवर्जून लोक वापरतात त्याच्यामध्ये हे बघा, हे अशा प्रकारचे कप धूप येतात.
आता गणपतीला आवर्जून वापर होतो त्याचा. अरे वा.
त्या कप धूपामध्ये काय आहे की धूप आणि कापूर असं सगळं मिक्स असतं, म्हणजे सेपरेटली धुपारत दाखवायची गरज नाही.
अच्छा. अच्छा.
हा फक्त निरंजनावरती 1-2 मिनिटं उभं राहून जाळायचा, ऑटोमॅटिक पेटतो आणि पूर्ण घरभर याचा धूर आणि सुगंध आणि वातावरण एवढं संध्याकाळचं प्रसन्नित करतो, म्हणजे प्रसन्न वाटतं की डोक्यावरचं टेन्शन, दडपण जे काय असेल ते तुमचं निघून जातं.
अरे वा.
आता ह्या धूप कपामध्ये हा एक धूप कप आहे की ज्याच्यामध्ये समर्पणा म्हणून त्याचं नाव आहे आणि हा सगळा नॅचरल आहे, म्हणजे तुळस, अश्वगंध किंवा आवळा यापासून निर्मित केलेला हा धूप कप आहे.
अच्छा. अच्छा.
हा धूप कप तुम्ही तुमच्या वयस्कर लोकांसमोर द्या किंवा लहान मुलांजवळ जरी लावला तरी ह्या धुराचा त्रास कोणालाही होत नाही.
अरे वा. अरे वा.
त्रास कुठल्याच धुपाचा होत नाही, पण हा नॅचरल आहे, हा चांगला आहे, हा पण आपल्याकडे अवेलेबल आहे.
हो, नॅचरल आहे. बरोबर. अरे वा.
प्रकार भरपूर आहेत त्याच्यामध्ये. इकडे बघू शकता तुम्ही, लोबान आहे, जनक कंपनीची एक संस्कृती म्हणून आहे, पंचवटी म्हणून एक आहे.
बरोबर. बरोबर.
त्याच्यामध्ये प्रकार भरपूर आहेत, म्हणजे विविध, म्हणजे असं नाही की एकाच कंपनीचा माल आम्ही इथं ठेवतो, वेगवेगळ्या वेगवेगळ्या कंपन्यांची इकडे आपल्याला धूपस्टिक आणि धूपकप आपल्याकडे अवेलेबल होतील चॉईसनुसार.
म्हणजे कस्टमरच्या चॉईस नुसार तो इथे अगरबत्ती खरेदी करू शकतो.
असं नाही की एकाच कंपनीचं मी तुम्हाला दिलं आणि तुम्हाला काही चॉईस नाही.
बरोबर.
भरपूर प्रकारच्या इथे धूपस्टिक आणि धूपकप आपल्याकडे अवेलेबल होतील.
अरे वा, सुरेख.
हे आता मी तुम्हाला सांगितलं धूपकप आणि धूपस्टिक बद्दल.
बरोबर.
आता आपल्याकडे ज्या अगरबत्त्या मी तुम्हाला दाखवल्या मगाशी, त्याच कंपन्यांच्या त्याच फ्लेवरच्या आपल्याकडे लॉंग स्टिक सुद्धा उपलब्ध आहेत.
हा. बरोबर. साधारण किती वेळ चालतात या?
त्या लॉंग स्टिक, ह्या लॉंग स्टिक ज्या सगळे फ्लेवर आहेत त्या साधारणतः एक 3 तास ते 3.5 तासापर्यंत ह्या लॉंग स्टिक चालतात.
3.5 तास. अरे वा.
आपल्याकडे एक स्पेशल लॉंग स्टिक आहे, ही गोल्डन फ्लोरा म्हणून.
अच्छा.
ही गोल्डन फ्लोरा म्हणून एक लॉंग स्टिक आहे.
हा.
ती आतमध्ये 5 स्टिक फक्त असतात, 5 स्टिक असतात, पण ही जवळजवळ 5 ते 6 तास तुमची जळत राहणार आणि सुगंध पण छान आहे.
5 स्टिक. अरे वा.
याच्यामध्ये भरपूर प्रकार आहेत, व्हरायटीज भरपूर आहेत, तुम्ही बघू शकता.
बरोबर. केसर चंदन, गोल्डन वैष्णवी, स्वामी समर्थ, बेलपत्र, शुभबेला.
केसर चंदन
वा.
असे भरपूर प्रकार ह्याच्यामध्ये तुम्हाला भेटू शकतात.
बरोबर.
हे आपल्या झाल्या लॉंग स्टिक.
बरोबर.
तुम्हाला आता हे सगळं मी अगरबत्ती, धूप, धूपकप, धूपस्टिक याच्याबद्दल माहिती दिली, लॉंग स्टिक बद्दल माहिती दिली.
बरोबर.
आता आपल्याकडे आहेत कापूर. आता हा बघा, हा कापूर बघा, या कापराला भीमसेनी कापूर आपण बोलतो, भीमसेनी कापूर बोलतो.
बरोबर. अच्छा, भीमसेन कापूर.
आणि ह्या कापराची साईज बघा, म्हणजे मोठी साईज आहे, खडा मोठा आहे, डुप्लिकेट काही नाही, ओरिजिनल.
बापरे, मोठी आहे. बरोबर. बरोबर.
जे जारमध्ये येतात, जे डब्यांमध्ये येतात ते मिक्स करून येतात, पण आपण हा ओरिजिनल भीमसेनी कापूर आपण इथं उपलब्ध करून देतो.
बरोबर. अरे वा.
या कापराची खासियत अशी, असं बोलतात, मान्यता आहे की शास्त्र आहे की हा कापूर आपण घरामध्ये जाळला की घरामध्ये जी निगेटिव्हिटी आहे, जी वाईट प्रवृत्तीचे जे काय असतील ते सगळं निघून जातं.
हा. बरोबर. अच्छा.
हा कापूर लावताना तुम्ही कशामध्ये लावू शकता, धुपारतमध्ये लावू शकता किंवा आपण गुड नाईट लावतो ती मशीन मिळते कापूरदानी, त्याच्यामध्ये हा कापूर लावू शकता.
बरोबर. अच्छा, कापूरदानी. अच्छा. अरे वा, सुरेख.
असं त्याच्यामध्ये आपल्याला हा एक कापूर आहे, कृष्णाई कापूर म्हणून आहे कंपनी हा, म्हणजे हे घरगुती कापूर आपण बनवतो आणि पूर्ण आयुर्वेदिक कापूर आहे, केमिकल युक्त कापूर हा आहे नाही, नाही, हा आपला रेग्युलर कापूर आहे, नॉर्मल कापूर आहे हा आपला.
बरोबर. पण हा भीमसेन कापूर आहे कापूर? अच्छा, हा रेग्युलर कापूर आहे. अच्छा.
आणि त्याच्यामध्ये पण कापूरमध्ये आपल्याकडे कंपनी आहे.
अच्छा.
ही एक मंगलम म्हणून तुम्ही कधीतरी बघितली असेल टीव्ही वरती किंवा ॲडव्हर्टाईज वरती, ही मंगलम म्हणून एक कापूरची डबी आहे आपल्याकडे.
बरोबर बरोबर. अरे वा.
कंपनी आहे, ह्या कंपनीचं 333.
ही कुठली आहे? 333.
हा, या कंपनीचा कापूर आपल्याकडे अवेलेबल आहे.
बरोबर.
म्हणजे कापरामध्ये पण आपण भरपूर व्हरायटीज ठेवलेल्या आहेत, म्हणजे एकाच कंपनीचे विकतो अशातला काही विषय नाही.
बरोबर. बरोबर.
त्यामुळं हा कापराचा प्रकार झाला. आता आपण तुम्हाला धूप दाखवतो जो गणपतीसाठी लोक नेतात आणि धुपामध्ये पण भरपूर प्रकार असतात, म्हणजे 1 नंबर मोहरा, 2 नंबर मोहरा, 3 नंबर मोहरा असे.
बरोबर. अच्छा. अच्छा, असं पण असतं?
हो, असं पण असतं.
अरे वा.
आता हा जो आपला धूप आहे ना, हा गेली 2-2.5 वर्ष मी धूप देवरुखमध्ये विकतोय.
हा हा.
सेम क्वालिटी, 1 नंबर स्पेशल बोलतो आपण, स्पेशल मोहरा. हा स्पेशल मोहरा जवळजवळ 1000 रुपये किलो हा आपल्याकडे आहे.
अच्छा, स्पेशल मोहरा. किती?
1000 रुपये किलो.
अरे बापरे.
मार्केटमध्ये 1200 1300 असा धूप तुम्हाला भेटेल.
अरे वा.
त्यानंतर आपल्याकडे तेल सुद्धा मिळतं.
अरे वा.
हे देवदीप कंपनीचं तेल आहे आणि ह्या तेलाची तुम्ही पारदर्शकता बघू शकता.
हा हा. बरोबर.
म्हणजे असं काळपट तेल झालंय किंवा काय अशामध्ये पण काय हा विषय नाहीये.
बरोबर.
आणि ह्या तेलाची खासियत काय आहे की निरंजन लावल्यानंतर त्याला धूर आणि वातीला ते आपण काजळ बोलतो, काजळी पकडते, तो काही प्रकार येत नाही, एवढं चांगलं तेल आहे.
हा. बरोबर. अच्छा.
आणि लोक आता हे तेल देवासाठी खास करून घेऊन जातात. काही लोक खाद्यतेल वापरत नाही, म्हणून ह्या लोकांसाठी, अशा लोकांसाठी आपण हे तेल इथं उपलब्ध करून दिलेलं आहे.
घेऊन जातात. बरोबर. अरे वा, सुरेख.
त्यानंतर आपल्याकडं हे कापूस, कापसामध्ये पण 2 प्रकार आहेत. एक हा 20 रुपयाचा कापूस आपण देतो, हा 10 रुपयाचा कापूस आपण देतो आणि ह्या वाती आपण देतो.
अच्छा. हा. बरोबर.
आणि वाती पण ही सायकल कंपनी म्हणजे सायकल जो ब्रँड आहे त्या सायकल ब्रँडच्या वाती आपण देतो.
हा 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 हा. अरे वा.
म्हणजे कोणत्या तरी वाती आपण इथं लोकांना देतो.
म्हणजे ओरिजिनल कापूस.
ओरिजिनल कापूस, सायकल ब्रँडचा आपण हा कापूस देतो.
बरोबर.
गणपतीसाठी आपण गणपतीच्या गळ्यामध्ये जे वस्त्र घालतो, जी माळ हे घालतो, हार घालतो आपण, त्याला इकडे हार बोलतो, तर आपल्याकडे हे अवेलेबल आहे.
बरोबर. हा. अरे वा.
त्यानंतर ही वस्त्र आपण बोलतो त्याला 108, 11 याच्यामध्ये पण आपण गणपतीसाठी इथे हे मार्केटमध्ये ठेवलेलं आहे.
अच्छा. बरोबर.
त्यानंतर आपल्याकडं मनोहर सुगंधी जी कंपनी आहे, पुण्यामध्ये जी कंपनी आहे, त्याचे आपण अष्टगंध, हे चंदन टीका म्हणून आहे, जे लोक गंधगोळी उगाळतात त्याच्यासाठी हा ओरिजिनल चंदन टीका हा बघा.
बरोबर. अरे वा. बरोबर. अरे वा.
म्हणजे गंधगोळी उगाळण्याची काही गरज नाही, मिक्स मध्ये आणि सुगंधी आहे.
अच्छा, आतमध्ये मिक्सच आहे. बरोबर.
त्याच्यामध्ये हा चंदन टीका एक येतो, त्याच्यामध्ये अष्टगंध सुद्धा येतो आणि हा मनोहर ब्रँड आपण ठेवतो, मनोहर ब्रँड.
बरोबर. अच्छा, मनोहर ब्रँड.
त्यामुळे ह्याच्यामध्ये पण भरपूर प्रकार मार्केटमध्ये उपलब्ध आहेत, पण सध्या मी ब्रँडवरतीच काम करतो असं.
बरोबर. अरे वा.
त्याच्यामध्ये तुम्हाला गोमूत्र सुद्धा आपल्याकडे मिळतं, गंगाजल मिळतं.
अच्छा.
हे बघा, हे गंगाजल आहे.
म्हणजे पूजेचं साहित्य तुमच्याकडे सगळंच मिळतंय.
पूजेचं साहित्य, सगळं साहित्य आपल्याकडे पूजेचं मिळतं.
अरे वा.
हे गोमूत्र आहे, आणि याची प्राइस 10-10 रुपये आहे, जास्त काही नाही.
अच्छा. अरे वा.
म्हणजे असं पण काय नाही गोमूत्र आणि गंगाजलच्या नावाखाली 20-20 30-30 रुपये काढायचे.
आता गणपती तर होतील, पण कोणाकडे सत्यनारायण पूजा वगैरे असेल तर त्या.
सगळ्या सगळ्या धार्मिक विधीसाठी हे आपल्याकडे अवेलेबल होऊ शकतं कधीही, वर्षाचे 12 महिने सगळीकडे.
अरे वा. बरोबर.
तुम्हाला मी आता ह्या सगळं जे मी तुम्हाला आता हे माझे प्रोडक्ट दाखवले, जे मार्केटमध्ये ह्या 2-2.5 वर्षामध्ये जे जे प्रोडक्ट माझ्याकडे चालतात, जे चांगले ते त्याचं मी तुम्हाला हे सगळं जे जे माझ्याकडे आहे विक्रीसाठी ते मी तुम्हाला दाखवलं.
बरोबर. बरोबर.
दुसरं अजून एक गोष्ट सांगायची झाली तर माझंच एक शॉप साडवली गावामध्ये, साडवली पिकअप शेडच्या इथे, म्हणजे TVS शोरूमच्या समोर आपलं एक साडवलीमध्ये सुर्वे agarbatti नावाचा शॉप आहे.
अच्छा.
आणि तिथे 2-2.5 वर्षापूर्वी ही संकल्पना मी केली होती, तिथून सुरुवात झाली.
अच्छा, तिथून तुमची सुरुवात झाली. अच्छा.
2-2.5 वर्षापासून जे माझ्या डोक्यामध्ये होतं, 2022ला, सॉरी 2023ला मी तिथे सुरुवात केली.
बरोबर.
त्यानंतर मग इकडच्या मार्केटमधल्या लोकांना तिथे जायला मिळत नव्हतं, कारण ते गाव एरिया पडतो, हा सिटी एरिया पडतो. त्यामुळे त्या लोकांसाठी किंवा इथल्या लोकांसाठी मी देवरुखमध्ये हा नवीन शॉप इथे चालू केलेला आहे, म्हणजे दुसरी शाखा मी इथे चालू केलेली आहे.
बरोबर. बरोबर.
कोणाकडून कोणाला जर agarbatti घ्यायची असेल, धूप, कापूर, धूपस्टिक काही घ्यायचं असेल तर तुम्ही इथे येऊ शकता. इथून कोणाला घेता आलं नाही तर तुम्ही साडवलीमध्ये सुद्धा जाऊन येऊ शकता.
अरे वा, नक्की नक्की. सो मंडळी, आपल्या गावाकडच्या तरुणाने काहीतरी म्हणतात ना नवीन व्यवसाय सुरू केलाय. या गणेशोत्सवामध्ये नक्कीच याच्या दुकानाला भेट द्या. कारण कसं आहे, सागर भावाने खूप मेहनतीने 2 वर्ष मेहनतीने हा सगळं काही व्यवसाय सुरू केलेला आहे आणि वेगवेगळे आयटम्स आहेत. आता तुम्ही मुंबईवरून कधी कधी agarbatti आणायचं विसरता किंवा पूजेचं साहित्य तुम्हाला भेटत नसेल आणि तुम्ही देवरुख आणि देवरुखच्या पंचक्रोशीत आजूबाजूला कुठल्या गावांमध्ये राहत असाल तर आवर्जून या दुकानाला भेट द्या. खरं तर आमच्या konkan sanskruti परिवाराकडून तुम्हाला शुभेच्छा आणि गणेश उत्सवाच्या, येणाऱ्या गणेश उत्सवाच्या ऍडव्हान्समध्ये शुभेच्छा.
धन्यवाद. तुम्हाला पण गणेश उत्सवाच्या शुभेच्छा. धन्यवाद.
सो मंडळी, आपल्या गावाकडच्या तरुणाने सुरू केलेला हा व्यवसाय आहे. नक्कीच याच्या व्यवसायाला भेट द्या आणि इथून काही ना काहीतरी घेऊन हा गणेशोत्सव, agarbatti म्हणू नका किंवा पूजेचं साहित्य म्हणू नका, इथून घेऊन हा गणेशोत्सव साजरा करा. मंडळी, हा होता आपल्या गावाकडच्या तरुणाने सुरू केलेल्या व्यवसायाचा व्हिडिओ. I hope तुमच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचला असेल आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. मंडळी, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच आपल्या मित्रपरिवारांमध्ये शेअर करा आणि देवरुखमध्ये जे कोणी स्थानिक आहेत त्यांनी देखील हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. मंडळी, चला भेटूया कोकणातल्या अशाच आणखीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा. युवा कोकण आपलं जसा.
आपलोच असा मोरया.
गणपती बाप्पा मोरया.